शनिवारी मुंबईत भाजपाची बैठक, विधानसभा विधान परिषदेचे आमदारांची उपस्थिती, उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत बैठक. एनडीएला इतर राज्यातही अपयश, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्रीपदासाठी भाजपा आणि शिवसेनेत रस्सीखेच, शिवसेनेचे संजय शिरसाट पालकमंत्रीपदासाठी आग्रही. जरांगेंचं अंतरवाली सराटीत उपोषण, परवानगी नसतानाही जरांगे ऐकेनात. पंतप्रधान मोदींकडून सत्ता स्थापनेचा दावा, रविवारी तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधानपदी. पुढील 10 वर्ष पण रालोआचं सरकार, नरेंद्र मोदींनी केली महत्त्वपूर्ण घोषणा. येत्या काळात मोदी अधिक फरकाने जिंकतील, खोट्या प्रचाराने जिंकले विरोधक, काँग्रेस आघाडीला नितीश यांनी सुनावले. तुर्तास थांबा, काम करत रहा, राजीनामा स्वीकारण्यास पक्षाचा नकार.